नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर C M news network.
अभियंता हे राष्ट्रविकासासाठी, राष्ट्राच्या बांधणीसाठी झटत आहेत. अक्कलकोटच्या विकासामध्ये अभियंत्यांचे फार मोठे योगदान आहे. सर विश्वेश्वरय्या यांच्या मार्गदर्शनाखाली सध्याचे कुरनूर धरणाचे काम त्यावेळी अक्कलकोट नरेश विजयसिंहराजे भोसले यांच्या अधिपत्याखाली आराखडा तयार करण्यात आला होता. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची नूतन पासष्ट कोटी रुपयांची इमारत सुरू आहे. विविध क्षेत्रातील अभियंत्यांनी आपल्या कामाद्वारे अक्कलकोट नगरीच्या विकासासाठी योगदान द्यावे. अक्कलकोट लायन्स क्लबचे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे. लायन्स क्लबच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. ही बाब अत्यंत कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजय राजे भोसले यांनी केले. अक्कलकोट लायन्स क्लबच्या वतीने सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त अभियंता दिनी लायन्स आदर्श अभियंता पुरस्कार अक्कलकोट शहर तालुक्यातील विविध क्षेत्रातील वीस अभियंत्यांना देण्यात आला. यावेळी त्यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटच्या कार्यालयात सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. यावेळी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजय राजे भोसले यांच्या हस्ते अभियंत्यांचा शाल, सन्मानचिन्ह, मोत्याची माळ व बुके देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे, लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे, ट्रस्टचे चेअरमन लायन राजेंद्र हत्ते, लायन शिरीष पंडित, सचिव लायन शिवशरण खुबा, खजिनदार लायन विठ्ठल तेली, लायन मल्लिकार्जुन मसुती, लायन प्रभाकर गजगे, लायन शिवपुत्र हळगोदे, उपाध्यक्ष लायन सुभाष गडसिंग, लायन चेतन जाधव, लायन मल्लीनाथ साखरे यांची प्रमुख उपस्थिती होती. लायन्स आदर्श अभियंता दोन हजार पंचवीस पुरस्कार अभियंता महेश गिरमलप्पा कल्याण शेट्टी एच ओ डी, अभियंता अमोल रामचंद्र ख खमितकर उपकार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, राजू हणमंतू आडम उपकार्यकारी अभियंता M S C B, Amol Jitendra Bhamre नगर अभियंता नगर परिषद अक्कलकोट, शुभम पंजाबराव माहुरे नगर रचनाकार नगर परिषद अक्कलकोट, राजेंद्र शिवशंकर लंबितोटे सोलापूर महानगरपालिका अभियंता, योगेश बाबूराव अहंकारी वास्तुविशारद, श्रीशैल बसवराज तानोडे प्राध्यापक सिंहगड कॉलेज सोलापूर, अमोल अरविंद भावतनक एच ओ डी, कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन कॉलेज अक्कलकोट, अमित अशोक थोरात अक्कलकोट, अमोल चंद्रकांत मुदगल अक्कलकोट, अमोल अमर अशोक बोदांडे अक्कलकोट, प्रथम मल्लिकार्जुन प्रसूती अक्कलकोट, रोहित अभय खोबरे अक्कलकोट, मुस्तफा अशफाक बळोरगी अक्कलकोट, विकास धोंडीबा कुंभार अक्कलकोट, रोहित विजय मोरे अक्कलकोट, अनुज शिवानंद लचाण अक्कलकोट, समीर फुलारी हैदरा अक्कलकोट आदींचा सहकुटुंब सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अभियंता डॉक्टर महेश कल्याण शेट्टी, राजेंद्र लिंबितोटे, शुभम माहुरे, योगेश अहंकारी आदींनी मनोगत व्यक्त केले. स्वागत लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे यांनी केले. प्रास्ताविक लायन राजेंद्र हत्ती यांनी केले. कार्यक्रमास बाळासाहेब कुलकर्णी, देसाई राहुल, आळंद विजय मोरे, सुरेश भोसले, अशोक कडगंची, राजकुमार विभूते शिंदे, क्लास क्लबच्या प्राथमिक मु प्राथमिक मुख्याध्यापिका श्रीदेवी खुणे कापसे, शिशु मुख्याध्यापिका महानंदा निलगाव, वैभव चिंचोळे, लायन्स क्लबचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आपण.